परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ भिमशक्ती संघटना पनवेल तालुक्याच्या वतीने जिल्हाधिकारी पनवेल यांना निवेदन देण्यात आले आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी उपस्थितांमध्ये सुभाषदादा गायकवाड, नरेंद्र गायकवाड, पंकज गायकवाड, संजय सोनावणे, नरेश कदम, शशिकांत वाघमारे, अमर अंभोरे, डोळस मॅडम आणि ॲडव्होकेट खंदारे मॅडम इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. अशा अधिक घडामोडी जाणून घेण्यासाठी संविधान पर्व या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.